Hello friends, welcome to Avani's गजाली. धुरी देण्यासाठी आपण काय काय, तर हर्बल धूप आपल्याला मिळतो. मी जसं सांगितलं तुम्हाला, बालाजी तांब्यांचंच आम्ही ते मिक्सचर आणलं होतं. ते पूर्ण जे जी औषधं पहिले दोन तीन महिने ज्याचा धूर गेला पाहिजे बाळाच्या नाकातून पोटामध्ये, तर ती औषधच त्याच्यामध्ये असतात. त्यांचं एक मिक्सचरसुद्धा मिळतं किंवा आपण नॉर्मल आयुर्वेदिक दुकानातून जरी आपण बाळासाठी धुरीचं सामान जे लागतं त्याचं मिक्सचर मागितलं तरीही ते मिळतं. तर ते हर्बल धूप म्हणतात त्याला. ते सुरुवातीला आपल्याला ते ऑब्झर्व करावं लागणार की कितपत बाळाला सूट होतंय, कारण प्रत्येक प्रेग्नन्सी, जसं मी सांगितलं, प्रत्येक प्रेग्नन्सी त्याचे सिम्पटम्स आणि आफ्टर डिलिव्हरी बाळावरती कसा इफेक्ट होतोय त्या सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. तर मी माझ्या एक्सपिरियन्सप्रमाणे सांगते, तुम्ही हे व्यवस्थित ऑब्झर्व करूनच कंटिन्यू करा. आणि धुरीमध्ये साहजिकच आता आपल्याकडे वेळ असतो सात आठ महिन्यांचा, तर सात आठ महिने तेवढे लागत नाहीत. म्हणजे कोकणात जे राहतात त्यांना सात आठ महिने तर खूप जास्त होतील. त्यांना महिन्याभराच्या जरी आपण खोबऱ्याच्या त्या करवंट्या गोळा केल्या तरी पण निघून जातील पुढचे दोन महिने. तर जी लोकं नाही नारळ वगैरे वापरत जेवणात, पण त्यांना धुरीसाठी ती गोष्ट लागणारी आहे, नारळाची करवंटी, तर त्यांना पहिले दोन महिने थोडीशी तयारी करावी लागेल किंवा कोणी आजूबाजूला वापरत असेल त्यांच्याकडे तुम्ही ते सांगून ठेवा. तर त्या करवंट्या ओल्या ज्या असतात त्या जिथे ऊन असेल, गॅलरीत म्हणा, कोणाच्या पत्र्यावरती म्हणा, कोणाच्या खिडकीमध्ये म्हणा, तर तिथे त्या थोड्याशा सुकवायच्या दोन तीन दिवस आणि मग त्या जशा जशा सुकतील तशा पिशवीत भरून ठेवायच्या. त्या आपल्याला यूज होतात नंतर दोन तीन महिने. आणि त्याचप्रमाणे लसणाची सालंसुद्धा, लसणाची सालं ही धुरीमध्ये बाळंतिणीसाठी यूज केली जातात की जेणेकरून जे काही पोटातलं अननेसेसरी आहे ते क्लीन होऊन जावं पिरियड्स वाटे. तर ते सुद्धा एक आहे. आणि जसं आंघोळीनंतर मीठ मोहरी आपण काढतो अंगावरून, तर त्याचा एक छोटा डब्बा करून ठेवायचा आहे मीठ मोहरीचा. तर मी या छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या पॉईंट केल्यात, कारण आता सगळी धावपळ दोन प्रेग्नन्सीमध्ये आपण बघितली, तर आता आपण जर रेडी झालो तर काहीतरी उपयोग होईल त्या पहिल्या धावपळीचा, त्यातून शिकलेल्याचा. सांडूचं तर मी सांगितलंच आहे, तुम्ही ज्यांची औषधं वापरता त्या ब्रँडची औषधं आणून ठेवा. लास्ट व्लॉगमध्ये आम्ही बाळाचे कपडे दाखवले, तर ते थोडेच घेतलेले होते, बाकीचे कपडे होते. तर त्यामध्ये आपण बाळोती म्हणतो, ज्याच्यामध्ये आपण रॅप करतो. सिम्पल आपल्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर आजीच्या पणजीच्या ज्या साड्या आहेत तर त्या नऊवारी साड्या त्या प्युअर कॉटनच्या असतात. त्या साड्या जास्त यूज केलेल्या ज्या नसतील, त्या पूर्ण विरलेल्या नसतात, ज्या त्यांनी लग्नकार्याला वापरल्यात कोणाच्या, त्या त्याचं कापड व्यवस्थित असतं. तर त्या साड्या धुवून आपल्याला प्रॉपर ठेवायच्यात प्रेस करून. त्याचे आपण जे कापड कट करतो म्हणजे नऊवारी साडीचे साधारण चार ते पाच कटिंग येतात, तर ते कटआउट्स आपण वापरतो बाळाला रॅप करण्यासाठी. ते कापड एवढं कम्फर्टेबल असतं त्यांच्या स्किनला की आपण जे विकतचं आणतो त्याच्यापेक्षा ते कापड जास्त सुटेबल असतं. तर त्याला बाळोती म्हटलं जातं. ते बाळोतीचे कपडे ते आपल्याला रेडी करून ठेवायचे. दोन टॉवेल असले पाहिजे छोटे, एकदम सुती, की जेणेकरून आज आज एक यूज केला की दुसऱ्या दिवशीला एक. आणि अंघोळीच्या आधी आपण मसाज नंतर जेव्हा बाळाला दूध पाजून थोडा वेळ झोपवायचं असं मी म्हटलंय, तर तेव्हा आपण ऑइल लावलेलं असतं, तर मसाजनंतर ज्या ऑइलसाठी एक वेगळा असा टॉवेल ठेवायचा ज्याच्यामध्ये आपण प्रॉपर त्याला रॅप करून दूध पाजून झोपवू शकतो. तर तो एक वेगळाच ठेवायचा, कारण तो थोडासा ऑइल ऑइलीच असतो, म्हणजे किती क्लीन केला तरी तो वेगळाच ठेवला तर बरं पडतं. जबली, टोपरी, लंगोट ह्या गोष्टी तर आल्याच. जसं सीझन आहे, म्हणजे जर थंडी किंवा पावसाळ्याचा सीझन असेल तर आपल्याला जाड किंवा होजियरीचे ठेवायचे हे कपडे, आणि जर उन्हाळ्याचा सीझन असेल तर प्रॉपर सुती एकदम प्युअर कॉटनचेच ठेवायचे, जेणेकरून गरमसुद्धा होणार नाही आणि प्रॉपर हवेपासून रक्षणसुद्धा होईल. रॅपर ठेवायचेत आपल्याला, कारण पहिले चार पाच महिने सतत डॉक्टरकडे येणं जाणंसुद्धा असतं, तर त्यावेळेला आपल्याला दोन तीन रॅपर ठेवावे लागतात की कपडे घातल्यानंतर किंवा बांधल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती आपल्याला रॅपरची गरज लागते. गोधड्या, छोट्या छोट्या गोधड्या तर एवढ्या आहेत आमच्याकडे, अवनीपासूनच्या दोन तीन आहेत, त्यानंतर अस्मीसाठीच्या आहेत आणि आता नवीनसुद्धा शिवल्यात. तर गोधड्या आपल्याकडे छोट्या छोट्या असतील तर चांगलं आहे, म्हणजे एक भिजली का दुसरी यूज केली, आणि जास्त जाड नाही ठेवायचे, कारण बाळाला ऑब्व्हियसली आपण डम-, जमिनीवर तर नाही, बेडवर किंवा पाळण्यामध्येच ठेवतो. तर जाड गोधडीपेक्षा थोड्याशा पातळ ठेवायच्या, जेणेकरून त्या पटकन सुकतील सुद्धा, कारण ते आपण सतत चेंज करतो, कारण दिवसभर तर डायपर लावून ठेवू शकत नाही. डायपर नाहीच लावायचे शक्यतो, कारण कुठे बाहेर वगैरे जातानाच आपण यूज करणार आहोत. गोधडीवरती सुद्धा आपण रेक्झिन यूज करतो, तर डायरेक्ट रेक्झिनवर न ठेवता ते तुम्ही, कारण रेक्झिन किती म्हटलं तरी पण ते कॉटन एवढं कम्फर्टेबल नसतं बेबीच्या स्किनसाठी, तर डायरेक्ट रेक्झिनवर न ठेवता त्याच्यावरती एक पातळशी चादरीचा कटआउट ठेव टाकून मग त्याच्यावरती बाळाला झोपवलं तर जास्त चांगलं आहे. म्हणजे शू केल्यानंतर फक्त तेवढा तो स्क्वेअर आहे कटआउट तेवढंच भिजेल, रेक्झिन आणि त्याच्या खालचा भाग सगळा सुका राहील गोदडीचा.
तर एका बेडशीटचे मी सेकंड टाईम हेच केलं होतं. एक बेडशीट आणली होती डीमार्टमधून कॉटनची चांगली. थोडासा डार्क कलर घ्यायचा आहे, जास्त लाईट नाही घ्यायचा आहे, कारण त्याच्यावरती डाग लगेच राहतात. आणि त्याचे सहा कटआउट झाले होते आणि मग त्याला टेलरकडून बिडिंग करून घेतलं होतं. तर ते मला जास्त युजफुल होते की एक एक घातला, मग परत तो भिजला दुसरा घातला, परत तो भिजला दुसरा घातला. तर ही एक मला आयडिया चांगली सुचली होती त्यावेळेला. तर बेडशीटचे छोटे छोटे कटआउट्स हे तुम्ही रेडी करून ठेवू शकता. वायपिंग कॉटन क्लोथ्स म्हणजे एकदम कॉटनचे जे सदरे वगैरे मिळतात त्याचे दोन तीन सदऱ्याचे साधारण चार ते सहा वायपिंग क्लोथ्स होऊन जातात. तर ते कट करायचे आणि त्याला बिडिंग करून घ्यायचे. सुरुवातीच्या वेळेला थोडंसं दूध बाहेर येणं किंवा तोंड पुस कुठल्याही गोष्टीसाठी किंवा नाक पुसणं, डोळ्यात डोळ्याच्या आजूबाजूचा भाग पुसणं, तर त्या गोष्टी त्या गोष्टींसाठी आपल्याला ते सुती कापड जास्त उपयोगी पडतं. तर ते छोटे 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 असे रुमाल बनवून ठेवले पाच सहा की ते आपल्याला यूज होतात, कारण नॉर्मल रुमालपेक्षा ते जास्त सॉफ्ट असतात. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला, तो किस्सा सांगितलेला अगोदरच्या व्लॉगमध्ये की अस्मीचे लिप्स थोडेसे डार्क होते, तर त्यासाठी जर तसं असेल तुमच्याकडे तर पिंक किंवा रेड कलरचं सुती कापड तर ते एक आपल्याला ठेवायचं आहे. अगोदर तुम्ही असेल तर एक छोटा रुमाल ठेवू शकता, जर नाही यूज झालं त्या गोष्टीसाठी तर असंच नॉर्मल क्लीन करायला पण आपण वापरू शकतो. तर ते एक पातळसं सुती कापड आपल्याला ठेवायचं आहे लिप्स वाईप करायला. त्यानंतर बेबी वाईप्स आहे, जे तुम्हाला ब्रँड योग्य वाटतंय त्या ब्रँडचं, तर बेबी वाईप्स जास्त रगडून बेबी वाईप्स यूज नाही कर कराल तर चांगलं आहे, कारण त्याच्यानेच जास्त रॅशेस होतात. तर बेबी वाईप्स आणि बेबी वाईप्स आणि नॅपीज या दोन गोष्टी आहेत, ते तुम्ही तुमच्या आवडीच्या ब्रँडप्रमाणे रेडी करून ठेवू शकता. नॅपीज यूज करताना आपलं जे पॅराशूटचं कोकोनट ऑइल आहे ते बाळाला त्या पार्टवरती लावून मगच नॅपीज वेअर करा, कारण त्याच्याने रॅशेस होण्याचे बरेचसे चान्सेस कमी होतात. ज्या आधी कोकोनट ऑइल लावलं आणि मग त्याला जर आपण डायपर घातलं तर रॅशेस होत नाहीत, म्हणजे खरंच अजिबातच होत नाहीत. बाळ औषधं जी मी सांगितली त्याच्यासाठी तुमच्याकडे सहाण अवेलेबल नसेल तर बाळ औषधाची अशी सुद्धा किट मिळते की त्याच्यामध्ये <clears throat> कोकर्ण आणि छोटी सहाण या दोन्ही गोष्टी असतात. तर तसं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊन ठेवू शकता. म्हणजे छोटी सहाण असली की ते हातात घेऊन सुद्धा आपल्याला इझी होऊन जातं आणि नवीन असल्यामुळे त्याची धार सुद्धा चांगली असते. तर ही झाली बाळासाठी लागणारी आपली सगळी औषधं आणि सगळ्या गोष्टी.
डिलिव्हरीनंतर जी लेडीज आहे तिच्यासाठी सुद्धा काही गोष्टींची आपल्याला अगोदर तरतूद करावी लागते. तर जसं मी सांडूचा विषय आला तेव्हा सांगितलं, बाळंत काढा सगळ्यात बेस्ट मस्ट आहे तो. तीन बॉटल्स असतात, त्या तीन महिन्यात आपल्याला कंप्लीट करायच्या असतात. त्याच्यानंतर जसं बेबीसाठी मसाज ऑइल असतं तसंच थोडंसं स्ट्रॉंग ऑइल हे आपण त्या महिलेसाठी सुद्धा तयार करून ठेवायला पाहिजे. म्हणजे ते तस जर विकत मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही घेऊ शकता. बालाजी तांब्यांचं ते सुद्धा प्रॉडक्ट आहे. त्यांचे आता बरेचसे प्रॉडक्ट अपग्रेडसुद्धा झाले आहेत. म्हणजे मी अवनीच्या वेळेला जे मागवले होते त्यानंतर आता अस्मीच्या वेळेला मग फोर इयर्स गॅप झाला आहे. तर आता त्यांनी बरेचसे प्रॉडक्ट अपग्रेड केलेत, तर ते तुम्ही बघू शकता. तर आपण जर घरी करायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये नॉर्मली आपलं कोकोनट ऑइल, थोडंसं राईचं तेल जे मिळतं ते थोड्या प्रमाणात मिक्स करा, ज्याच्याने थोडीशी स्ट्रेंथ येईल. आणि बदाम या महत्त्वाच्या दोन चार गोष्टी जरी आपण टाकल्या आणि ते तेल करून ठेवलं तरी पण ते खूप छान असं तेल तयार होतं, जे आपण डिलिव्हरीनंतर लेडीजसाठी यूज करू शकतो. कारण सी सेक्शन असू दे किंवा नॉर्मल डिलिव्हरी असू दे, बॉडीला मसाजची गरज ही असतेच. कारण पुन्हा पुढे प्रिपेअर आपली बॉडी होण्यासाठी प्रॉपर जर मसाज मिळालं तर आपल्याला बरेचसे नंतर होणारे जे त्रास आहेत ते उद्भवत नाहीत. आफ्टर डिलिव्हरी स्लीपर्स यूज करावे लागतात, आपल्याला स्कार्फची गरज लागेल. तर कॉटनचाच मी म्हणेन, असा कुठलाही मसलिनचा किंवा जॉर्जेटचा वगैरे स्कार्फ यूज करू नका, कारण आपल्याला तो कंटिन्यू यूज करावा लागतो, मग इरिटेशन होतं स्किनला किंवा कानाला. तर एकदम हलकासा कॉटनचा असा चौकोनी स्कार्फ ठेवा आणि तो त्याचा ट्रायंगल करून तुम्ही बांधू शकता. कारण टोपी बांधणंसुद्धा खूप वेळ शक्य होत नाही, तीसुद्धा आपल्याला थोडंसं इचिंग वगैरे होत होऊ शकतं. तर स्लीपर्स आपण आधी घेऊन ठेवू शकतो, स्कार्फ घेऊन ठेवू शकतो, हँड ग्लोव्ज घेऊन ठेवा. कारण बऱ्याचशा वेळेला असं होतं की फर्स्ट प्रेग्नन्सी असेल तर ठीक आहे, तुमचा बाबूच असतो झालेला, पण जर सेकंड किंवा थर्ड असेल तर तुम्हाला पहिल्या दोन बाळांची सुद्धा काळजी घ्यायची असते. आणि जरी घरात कोणी असलं तरी असं शक्य होतच नाही की आपल्याला अजिबातच काही नाही करावं लागणार आहे. मग त्याच वेळेला आपल्याला जर करायची गरज लागली काही गोष्ट, तर तिथे ती गोष्ट अशी आहे की आपल्याला त्याच्यामुळे हात किंवा थंड होतील किंवा थोडंसं हात धुवायचा आहे, तर त्यावेळेला तुम्ही हँड ग्लोव्ज नक्की ठेवा, त्याचा उपयोग होतो. म्हणजे ते काम हँड ग्लोव्जने केलं आणि मग तुम्ही कॉटन ग्लोव्ज घातले आणि मग बाळाला कॅरी केलं, कारण आपण कधीतरी काम करता करता सुद्धा बाळाला उचलून घ्यावं लागतं. तर ते थंड आहेत हात आहेत ते लगेच नॉर्मल टेम्परेचरमध्ये येत नाहीत आपले. मग त्यावेळेला कॉटन ग्लोव्ज ठेवा की जे तुम्ही हात पुसून पटकन घालून उचलून घेऊ शकता, कारण ते थंड हातसुद्धा त्याच्या अंगाला डायरेक्ट लागणं त्याच्यासाठी सेन्सिटिव्हच असतं, कारण ते खूप लहान आहे अजून.
अ, हॉस्पिटलला जाताना तुम्हाला पॅड्स कॅरी करावे लागतात हेवी फ्लोसाठी. बऱ्याचशा हॉस्पिटल्समध्ये प्रोव्हाइड केले जातात, तरी पण आपण ठेवणंसुद्धा एक सेफर साईड चांगलं असतं. आणि डिस्चार्ज होऊन आल्यावरती तर ते आपल्याला यूज होणारच आहेत, त्यामुळे ते वेस्ट होत नाहीत. तर जे हेवी फ्लोवाले असतात पॅड्स ते तुम्ही घेऊन ठेवा. साधारण टू वीक्स तरी आपल्याला ते पॅड्स यूज करावे लागतात, तर त्याप्रमाणे तुम्ही ती अरेंजमेंट करून ठेवा. फ्लास्क आपल्याकडे असतोच घरात, नसेल तर तुम्ही आणून ठेवू शकता, कारण तो पण पॉईंट आपल्या स्किप होऊन जातो डोक्यातून. फ्लास्कमध्ये आपण गरम पाणी ठेवलं आपल्याजवळ, आपल्याजवळ एक दोन डबे आणि तो फ्लास्क ठेवूनच द्यायचा, जेणेकरून दुसऱ्यालासुद्धा सतत त्रास होणार नाही की मला हे दे, मला ते दे, आणि आपल्यालासुद्धा उठावं नाही लागणार. तर आपल्या बेडजवळ ठेवून देत जा. फ्लास्कमध्ये गरम पाणी जेवढं आपण पिऊ शकतो त्या टेम्परेचरचं, आणि ओवा, सुकं खोबरं, तीळ या गोष्टी थोड्याशा परतून त्याचं आपल्याला मिक्सचर बनवून ठेवायचं आहे मध्ये मध्ये खाण्यासाठी. आणि एक मेथीच्या लाडूचा छोटासा डब्बा, जेणेकरून त्याच्यामध्ये चार चार ते पाच लाडू राहतील एवढाच छोटा डब्बा. तर छोटासा डब्बा ठेवायचा आहे. म्हणजे सकाळी जेव्हा आपल्याला जाग येते, आपल्याला म्हणजे आपल्याला झोपच नाही मिळत पहिली गोष्ट म्हणजे सुरुवातीला, तर अर्ली मॉर्निंग जेव्हा आपण बाळाला दूध पाजतो, तर मला फर्स्ट टाईम मॉलिशला ज्या काकी होत्या त्यांनी मला ही गोष्ट सांगितली होती. पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर आपण जे बाळाला दूध पाजायला बसतो तेव्हा आपण बाळाच्या जवळच बसून, जिथे बाळ आणि आपण झोपतो त्या झोपायच्या जागेवरच बसून आपण तिथे लाडू खायचा तो मेथीचा, एक दोन जेवढी आपली कॅपॅसिटी असेल, आणि गरम पाणी प्यायचं. तो लाडू आपल्याला बॉडीला जो इफेक्ट देतो दिवसभर बाळाला व्यवस्थित दूध पुरवठा होण्यासाठी, तो खूप चांगला असतो. तर ती गोष्ट मला तेव्हापासून लक्षात होतीच. आणि सकाळी तशीही आपल्याला भूक लागलेलीच असते रात्रभर फिडिंग केल्यामुळे, तर सकाळीच आपण तेव्हाच खाऊन घ्यायचा. आणि तो मी डब्बा सांगितला तुम्हाला, जसा रोस्टेड ओवा, सुकं खोबरं आणि बडीशेप, तर त्याचा मिक्स असा डब्बा बनवून ठेवायचा आणि तो घ्यायचा आहे. आफ्टर डिलिव्हरी व्यवस्थित बाळाचं पोट भरण्यासाठी व्यवस्थित दुधाची सोय झालेली असते प्रत्येकाकडे, पण काही जणांना त्याच्यामध्ये कमतरता येत असेल तर त्यावेळेला आपण बाहेरची पावडर वगैरे खातो, त्यापेक्षा सगळ्यात बेस्ट आहे मेथीचा लाडू. तुम्हाला आवडत नसेल तरीही तुम्ही खा, ती इतर औषधं खाण्यापेक्षा तो खूप गुणकारी आहे. मेथीची पेज असते, मेथीचा लाडू म्हणा, बाजरीची भाकरी अतिशय उत्कृष्टपणे आपल्याला दूध पुरवठा करण्यासाठी मदत करते. आणि जर नॉन व्हेजिटेरियन आहे तर सुके बोंबील हा प्रकार म्हणजे त्याची तुम्ही भाजी करू शकता, चटणी करू शकता, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्याचं डाएटमध्ये तुम्ही त्याला घेऊ शकता. तर त्याच्याने सुद्धा दूध पुरवठा भरपूर होतो. आणि जर व्हेजमध्ये जायचं म्हटलं तर बाजरीची भाकरी सगळ्यात बेस्ट आहे. थोडंसं मीठ टाकून बाजरीची भाकरी थापायची, त्याला वरून तूप लावायचं आणि ती फोल्ड करून तुम्ही मेथीच्या भाजीसोबत खाऊ शकता किंवा चहासोबत घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडत असेल. तर आपल्याला डॉक्टर सांगतात अंडी घ्या, तुम्ही दूध घ्या. तर दूध, अंडी हे ही गोष्ट तर मस्टच आहे. त्याच्यासोबत मुगाची डाळ उकडवून घ्यायची आणि त्यामध्ये मीठ घालून, हळद मीठ घालून उकडवून घ्यायची. हळद थोडीच घाला आणि ती अख्खी डाळ, म्हणजे जेवढं डाळ उकडवण्यासाठी त्या पाण्याची गरज आहे तेवढंच पाणी घाला आणि ती घट्ट अशी डाळ, घट्ट असं मुगाचं वरण आपल्याला पेलाभर तरी कंपल्सरी रोज खायचंय. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, अंडी, घट्ट डाळ, दूध, एक ते दीड ग्लास दूध आणि तूप लावलेली भाकरी, मेथीची भाजी, या रेग्युलर तुम्ही जर दोन तीन महिने गोष्टी चालू ठेवल्यात तर तुमची हेल्थ एकदम बेस्ट राहील, कारण मी ह्या अनुभव घेतलेला आहे. आफ्टर डिलिव्हरी आपल्याला बेल्टची गरज लागते. म्हणजे नॉर्मल असेल तर टेन्शनच नाही आहे, पण सीझर असेल तर पाठीच्या कण्यामध्ये त्रास होतो, दुखते पाठीचा कणा किंवा पोटाला मॉलिश मिळत नाही डिलिव्हरीनंतर, तर पोट सुटण्याची शक्यता असते. तर त्या गोष्टींसाठी आपल्याला एक बॅक सपोर्टिंग बेल्ट मिळतो, तर तो तुम्ही चांगल्या ब्रँडचा बेल्ट यूज करा. आता आफ म्हणजे आफ्टर सिझेरियन लगेचच तुम्ही यूज करणारे बेल्टसुद्धा मिळते, तर लगेच तरी यूज करू नका. टाके वगैरे काढल्यानंतर थोडंसं तुम्हाला सोसवेल तसा तुम्ही तो बेल्ट यूज करायला सुरुवात करा. पण त्या बेल्टने आपलं बॉडी पोश्चर प्रॉपर राहतं. मेन म्हणजे बॅकला आपल्याला सपोर्ट मिळतो, कारण बॉडी पोश्चरचा आपण नंतर जरी विचार केला तरी पण फिडिंगमध्ये आपल्याला दिवसरात्र बसावं लागतं, त्यावेळेला बॅक सपोर्टसाठी आपल्याला कुठल्या ना कुठल्या गोष्टीची गरज लागते. तर प्रॉपर बॅक सपोर्टसाठी आपल्याला तो बेल्ट यूज करायची गरज आहे. प्रॉपर दोन उशा घ्या ज्या तुम्हाला फिडिंगच्या वेळेला कम्फर्टेबल आहेत. उगाचच जाऊ देत पाचच मिनटं, जाऊ देत दहाच मिनटं असं करून असं वाकून वगैरे फिडिंग करणं, त्याच्याने आपल्याला जास्त त्रास होतो पाठीला. मग ती डिलिव्हरी तुमची जरी नॉर्मल असली तरीसुद्धा. तर प्रॉपर जेवढी गरज आहे तेवढ्या <clears throat> उंचीला मांडीवरती हव्या अशा उशा घेऊन तुम्ही प्रॉपर फिडिंग करा. ड्रायफ्रुट्सचा मिक्सचर आपल्याला यूट्यूबवर सुद्धा त्याची रेसिपी मिळेल. जेवढे ड्रायफ्रुट्स आपल्याला आफ्टर डिलिव्हरी गरजेचे आहेत जेवढ्या प्रमाणात, त्याचं एक मिक्सचर बनवलं जातं. म्हणजे तुपामध्ये ते ड्रायफ्रुट्स व्यवस्थित फ्राय केले जातात, जास्त करपवायचे नाही आहेत, तुप तुपामध्ये परतून घ्यायचे आणि खजूर त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात घालायचे. त्या खजुरानेच त्याला एक बाइंडिंग करायला ग्लूचा टाईप मिळतो. तर तूप, ड्रायफ्रुट्स आणि खजूर त्याचं जे मिक्सचर आहे ते मिक्सचर मग ते तुम्ही वडीमध्ये पण बनवू शकता किंवा त्याचे लाडूसुद्धा करू शकता किंवा डब्यात असंच भरून ठेवलं तरी चालेल. डायरेक्ट ते काढून खायचे. आणि भूक तर आपल्याला एवढी छान लागत असते डिलिव्हरीनंतर, म्हणजे पूर्ण बॉडीचं एक्झर्शन झालेलं असतं आणि मग ती झीज भरून काढण्यासाठी फीडिंग हा असा <clears throat> उपाय दिलेला आहे देवाने की जेवढं आपण दूध पाजू तेवढं आपल्याला भूक लागणार आणि मग त्या भुकेमध्ये आपण फीडिंग पण प्रॉपर करू शकतो आणि आपल्या शरीराची झीजसुद्धा भरली जाते. तर काही बाही खाण्यापेक्षा या हेल्दी गोष्टी खा आणि छान हेल्दी आणि फिट राहा. तर आणखीन कुठले पॉईंट्स राहिले असतील तर मी आठवून तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेनच. आता तरी सध्या माझ्या एवढे पॉईंट्स लक्षात आहे, ह्यातून तुम्हाला बरीच माहिती मिळेल, बरीच बराच उपयोग होईल अशी मी अपेक्षा करते. आणि all the best for pregnancy ज्या प्रेग्नेंट आहेत. बऱ्याच जणांनी कमेंट केले आहेत की ताई माझा पण हा मंथ आहे, माझा पण तो मंथ आहे. बऱ्याच जणांचे एप्रिल आणि मे मंथवाले आहेत कमेंटमध्ये. तर त्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक आणि अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्ही जे काही खाताय ते छान पॉझिटिव्ह विचार करून खा आणि आफ्टर डिलिव्हरीसुद्धा नक्की काळजी घ्या, कारण आपण ठरवतो पण आपण बाळाच्या गडबडीत स्वतःकडे लक्ष देणं तितकंसं जमत नाही. तर आपण उभं राहिलो तर आपण बाळाला सांभाळू सांभाळू शकणार आहोत नीट. तर छानपैकी हेल्दी असा डाएट खा. तुम्ही हेल्दी खाल्लं तर बाळालासुद्धा ते हेल्दी हेल्दी मिळणार आहे छान छान. आणि पुन्हा एकदा ज्या प्रेग्नंट आहेत त्यांना ऑल the best आणि सगळ्या सबस्क्रायबरना सुद्धा thank you की तुम्ही पुन्हा एवढ्या छान छान कमेंट केल्यात आमच्या त्या नवीन बाळासाठी कपडे घेतले त्या व्लॉगसाठी. तर I hope की तुम्हाला हा माझा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ खरंच उपयोगी ठरला असेल. तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला शेअर करा. ज्या न्यू मॉम्स आहेत किंवा ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांना शेअर करू शकता. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटू आपण अवनी अस्मीसोबत नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.